नमस्कार, मी Sandeep Rajput. आज आपण अमरावती जिल्ह्यामध्ये चांदूर या ठिकाणी आमला, चांदूर तालुक्यामध्ये, चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये आमला या गावात आलेलो आहे. आपण या ठिकाणी डंबरे सर यांच्या शेतात या ठिकाणी आलेले आहे. यांच्या शेतीचा विचार जर केला तर हे कंटिन्यू पहिल्यापासून शेती करतात. शेतीचं नॉलेज जबरदस्त आहे व्यक्ती यांच्याकडं. तर यांनी आपले एम्पायनेट सोल्युशनचे बायोफाय हे प्रोडक्ट वापरले, ज्याच्यामध्ये त्यांनी बूस्टर वापरलं, सेवायटल वापरलं, बायोरिच वापरलं फक्त आणि ॲक्टिवेटर वापरलं, बरोबर?
हं, हं, हं.
तर आपण थोडं त्यांच्याकडे या ठिकाणी माहिती या ठिकाणी घेऊ. नमस्कार, <clears throat> तुमचं नाव सांगा सर एकदा सगळ्यांना.
नमस्कार. मारुतराव डंबारे.
मारुतराव डंबारे, गाव आमला विश्वेश्वर.
मारुतराव गणपतराव डंबारे. आमला आहे.
आणि विशेष म्हणजे हे चांदूर रेल्वे तालुक्यात या ठिकाणी येतं.
हां हां हां.
बरं, आता तुम्ही जे आपलं औषध मारलं हे कुठल्या तारखेला मारलं होतं आपण?
1 तारखेला.
1 मेला मारलं. बरं, आता ज्यावेळेस त्याच्या अगोदर आपण या ठिकाणी आलो होतो, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता त्याचा नेमका?
हां, 1 मे. हं. तर हे पानं जे आहे ना, हे पानं जसे कोकडलं आहे, मिरून जाते.
हां, बरं बरं, अजून?
आता थोडेसे हे नरम वाटले, पानं पतले आले.
हां हां
आणि फळामध्ये जे असे खरबुजेपणा होता, हा थोडा चोपडेपणा वाटतो मला.
हां, शायनिंग वाढली त्याच्यावरती, जरा क्वालिटी वाढली, ह्या खरबुजा पण कमी झाला.
शायनिंग वाटते. हां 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 हां. कमी झाला.
आणि झाडाचा कलर कसा झाला पहिले सगळ्यात मोठी गोष्ट.
थोडं पहिलं थोडं हिरवटपणा वाढला.
बरोबर. आता ते जे झाड दिसते त्या झाडावर जे शेंड्याचं प्रमाण दिसते, ते शेंड्याचे प्रमाण नवीन शेंडे फुटले मागच्या 15 दिवसामध्ये, ते कसे वाटते तुम्हाला?
हं. हो हो. निकोप आहे ना.
निघून आता माल पूर्ण झाडावर दिसतो ना व्यवस्थित आता?
हं. पूर्ण पूर्ण आहे.
म्हणजे तुम्ही जर का थोडं ऑब्झर्वेशन केलं तर तुमचा माल पण क्वालिटी दिसतो. त्याच्यानंतर झाडाचं पानं चांगलं दिसतं.
हं.
हे पानं बघा तुम्ही आता थोडं या समोर या, हे पानाची पानं बघा किती नरम झालेली, पानं एकदम चोपडं झालेली, पानाची साईज चांगली झालेली आहे.
हं. हां.
आणि हे नवीन पानं पण बघा, बघा हे नवीन पानं पण बघा, हे पण तुम्हाला या ठिकाणी दिसणार.
हं.
त्याच्यानंतर फळाची जी साईज ही चोपडेपणा जास्त वाढला आहे.
हं.
आता चोपडेपणा केल्यामुळे काय फायदा होत असतो?
ते साईज वाढली का आतमधला जो गाभा आहे तो फुगत चालते ना.
हां, फुगत चालतो. बरं बरं बरं.
हं, हं, फुगत चालते.
आणि वरचं साल पतली पाहिजे का आपल्याला?
पतले पतले, हो हो. हे असे खरबूज नाही पाहिजे.
बरं बरं, नाही ना.
खरबूज म्हणजे चोपडेपणा पाहिजे.
आता असं हे जे झाड, या झाडात आता पहिला माल दिसायचा का आपण जेव्हा आलो तेव्हा माल कमी दिसायचा, आता किती दिसतोय?
कमी त्याचं, कमी चांगला आहे, टवटवीत वाटते.
बरं, साईज चांगली वाढली का त्या मानानं?
वाढली वाढली. हं.
म्हणजे उन्हाच्या पिरियडमध्ये ज्या प्रकारे साईज वाढत नाही उन्हामध्ये, कारण आता आपण अमरावती जिल्ह्यातले, त्याच्यामुळे ऊन आपल्याकडे जास्त राहतं, बरोबर.
हं. हो, ठीक आहे.
आता हे जी उन्हाच्या पिरियडमध्ये साईज वाढली ती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, कारण भरपूर लोकांचा प्रॉब्लेम काय की उन्हामध्ये पाहिजे ती साईज या ठिकाणी वाढत नाही, बरोबर.
माहीत आहे. हो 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 हो.
कॅन्सल करा. म्हणजे
शेतात आम्ही शेतात या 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 बगीच्याच्या आपल्या तुमच्या गावाशी.